चला तर आज आपण अगदी मार्केटसारखा जाळीदार ढोकळा बनवूया. त्यासाठी भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता पीठसुद्धा भरपूर 100% असं फर्मेंट झालेलं आहे. कुठलंही बेसन पीठ वगैरे न वापरता आज आपण मस्त असा मार्केटसारखा जाळीदार ढोकळा बनवूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी एक वाटीच्या मदतीने मी एक वाटीभर इतकी हरभरा डाळ घेतली आहे. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटीभर इतके रेशनचे तांदूळ घेतले. रेशनचे तांदूळ डाळ जी आहे ती छान अशी मिक्स करून घ्यायची. या वाटीने मोजलं तर अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये डब्बा वगैरे काही असेल त्याने पण मोजू शकता. त्यानंतर याला 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने आपल्या धुवून घ्यायचं आहे. मी इथे 3 ते 4 वेळा डाळ व तांदूळ जे आहे ते छान असे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले व शेवटी आपल्याला यामध्ये भरपूर सारं पाणी घालून 7 ते 8 तासांसाठी डाळ व तांदूळ जे आहे ते भिजत घालायचे. 8 तासांनंतर आपण डाळ व तांदूळ जे आहे ते चेक करून बघू. छान असे डाळ व तांदूळ जे आहे ते दुप्पट फुगले म्हणजे छान असं भिजल्या गेले. तर हे पाणी आपल्याला फेकून न देता आपल्याला जेव्हा पण आपण याची पेस्ट करू ना त्यासाठी वापरायचं आहे. मी थोडं थोडं करून छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पेस्ट करून घेते. अगदी बारीक अशी पेस्ट करायची, जाडसर नाही ठेवायची. तर बघू शकता या पद्धतीने अगदी बारीक अशी डाळ व तांदूळाची जी पेस्ट आहे ती आपल्याला करून घ्यायची. मी याच पद्धतीने सगळी पेस्ट जी आहे ती करून घेतली व हे पीठ आपल्याला रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं. तुम्ही दिवसा पण हे पीठ जे आहे ते फर्मेंट करू शकता 7 ते 8 तासांसाठी. त्यानंतर आपण पीठ जे आहे ते चेक करून बघू. बघू शकता किती छान अशी जाळी आली आहे. पीठ जे आहे ते दुप्पट असं फुगल्या गेलंय. अगदी 100% पीठ जे आहे ते छान असं फर्मेंट झालंय. जर माझ्या पद्धतीने कराल ना तर कुठेही तुम्ही चुकणार नाही. या पद्धतीने पीठ फर्मेंट झाल्यानंतर याला आपल्याला सारखं जे आहे 1-2 मिनिटभर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटं हे पीठ फेटल्यानंतर यामध्ये आपल्याला अद्रक व हिरव्या मिरचीची पेस्ट टाकायची आणि 2-3 चमचेभर इतकं दही टाकायचं. लिंबू आपल्याला यामध्ये वापरायचा नाहीये. आणि थोडी अर्धा चमचाभर इतकी हळद टाकायची व छान असं हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हळद व दही जे आहे ते एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. हळदीच्या व दहीच्या गिठवण्या नाही ठेवायचं, नाहीतर यामध्ये लाल लाल असे पॅचेस पडू शकतात. आणि शेवटी चवीनुसार मीठ घालून छान असं परत एकदा फेटून घ्यायचं व यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं. मला चमच्याने नव्हतं जमत फेटायला म्हणून मी हाताचाच वापर केला.
फेटून झाल्यानंतर आपण लगेचच इनो टाकण्याआधी याला ज्या ताटामध्ये आपल्याला ढोकळा टाकायचा त्याला अगोदरच तेलाने ग्रीस करून घेऊ. आणि मी एकीकडे गरम पाणी कढईमध्ये गरम पाणी करण्यासाठी पण ठेवून दिलेलं होतं इनो टाकायच्या आधी. तर मी इथे लेमन फ्लेवरचा एक इनोची पुडी घेतली आहे व ती सगळी या बॅटरमध्ये टाकून दिली, ढोकळ्याच्या बॅटरमध्ये. इनोवर एक चमचाभर इतकं पाणी टाकायचं, म्हणजे इनो जो आहे तो छान असा ॲक्टिवेट होऊन जातो. अगदी बघू शकता, झटपट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. पटकन एक मिनिटभर इनोसोबत आपल्याला हे बॅटर जे आहे ते छान असं हाताच्या मदतीने फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता, फ्लफी झालं आहे भरपूर सारं हे बॅटर आणि दुप्पट फुगल्यासुद्धा गेलं आहे. तर एक मिनिटभर मी हे बॅटर जे आहे ते छान असं फेटून घेतलं आहे. लगेच आपण ज्या भांड्याला तेलाने ग्रीस केलेलं होतं त्यामध्ये हे बॅटर टाकायचं. छान असं फ्लफी बॅटर झालं आहे. आणि मी गरम पाणी अगोदरच करायला ठेवलं होतं, मी व्हिडिओमध्ये आधी सांगितलेलं होतं. तर लगेचच हे ताट मी या कढईवरती ठेवून दिलं आणि यावरती मोठी परात जी आहे ती यावर झाकण ठेवून दिली, म्हणजे कसं वाफ जी आहे ती बाहेर जायला नको व ढोकळा जो आहे तो पटकन शिजला गेला पाहिजे. आपल्याला ढोकळा जो आहे तो सारखा सारखा उघडून नाही बघायचा. 20 ते 25 मिनटं छान असा ढोकळा जो आहे तो मीडियम गॅसवरती होऊ द्यायचा आहे. 20 ते 25 मिनिटानंतर आपण चेक करून बघू ढोकळा कसा झाला आहे. तर यामध्ये मी चाकू टाकून बघितला तर छान असा ढोकळा जो आहे तो शिजला गेला आहे, म्हणजे चाकूला अजिबातही चिटकलेलं नाही आहे पीठ. तर मी लगेचच बाजूला करून घेतला ढोकळा. जोपर्यंत ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण ढोकळ्यावर टाकण्यासाठी चटणी करून घेऊ, सॉरी फोडणी करून घेऊ. तर एका पॅनमध्ये मी तेल टाकलं व त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान तडतडू दिली की त्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकायचा व उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकायच्या. मिरच्या पण छान अशा परतून घेतल्या की यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं व 2-3 चमचेभर इतकी साखर टाकायची. 1-2 उकळ्या काढून घ्यायच्या. छान अशी आपली ढोकळ्यावरची फोडणी जी आहे ती तयार आहे. तुम्ही नेहमीच व्हिडिओला लाईक करायचं विसरूनच जातात आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं सुद्धा, तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. इकडे आपला ढोकळासुद्धा जो आहे तो छान असा थंड झाला आहे. तर आपण लगेचच ढोकळा जो आहे तो कट करून घेऊ. तुम्ही बघू शकता, अगदी सहज जो आहे तो ढोकळा कट होतोय, चाकूला कुठेही पीठ वगैरे लागत नाही, म्हणजे ढोकळा जो आहे तो छान असा शिजल्या गेला आहे. तर मी इथे ढोकळा जो आहे तो कट करून घेते. यावरती अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली व फोडणी जी केलेली होती ती पाण्याची व साखरेची ती यावरती टाकली. ढोकळ्याचे 2 पीस जे आहेत ते मी चटणी बनवण्यासाठी बाजूला काढले होते, म्हणून त्यामधून दिसत नाहीये. तर यावरती मी जी आपण फोडणी केलेली होती ती सगळी यावरती मी थोडी थोडी घालते. अगदी छान व जाळीदार असा ढोकळा झाला होता. तर तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की करून बघा, अजिबातही तुम्ही कुठे फेल वगैरे नाही होणार ढोकळा बनवण्यासाठी.
आणि चुकणार सुद्धा नाही. तर नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा झाला तुमचा ढोकळा. एक ढोकळा जो आहे मी काढून दाखवते तुम्हाला, किती छान व फ्लफी असा झाला आहे. अगदी जाळीदार असा ढोकळा तयार झाला आहे. बघू शकता किती छान असा जाळीदार असा आपला ढोकळा तयार झाला आहे. कुठलंही बेसन पीठ वगैरे न वापरता रेशनच्या तांदूळापासून मस्त असा मऊ व लुसलुशीत जाळीदार असा आपला ढोकळा तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि प्लीज माझ्या मोटिवेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.